ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पालघरमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांची खासगी वाहनातून धोकादायक पद्धतीनं वाहतूक सुरू आहे. डहाणूतल्या एका शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हॅनमधनं चक्क कोंबून नेलं जात आहे. एका व्हॅनमधनं तब्बल 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना नेण्यात येत आहे. या सगळ्या प्रकारानंतर आता परिवहन विभाग केव्हा कारवाई करणार असा सवाल आता विचारला जातोय. पालघरमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांची खासगी वाहनातून धोकादायक पद्धतीनं वाहतूक सुरू आहे. डहाणूमधला हा सगळा प्रकार उघडकीला आलेला आहे. एका शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हॅनमधनं चक्क कोंबून नेलं जात आहे. एका व्हॅनमधून 20 पेक्षा जास्त विद्यार्थी नेले जात असल्याचं पाहायला मिळालंय.
किती मुलं घेऊन जाता तुम्ही शाळेत?
आता आता 20 एक घेऊन जातो.
हा, 20 मुलं.
दोन दोन ट्रिप मारतो.
आणि हे मांडीवर बसवलेला तो मुलगा?
तो काय राहून गेला पहिल्या ट्रिपला म्हणून.
अच्छा, 20 पोरं रोज घेऊन जाता का तुम्ही?
हां, नाही म्हणजे दोन ट्रिप घेतात असं 10 सेंट मेरीज.
हा, कुठल्या शाळेची मुलं ती? सेंट मेरीजची आहेत का? मग तुम्हाला शाळेवाले काय बोलत नाही का?
बोलतात तसं, आता काय करणार, पोट आहे करायला बोलतो.
अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. राहुल पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. राहुल, अशा पद्धतीनं चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी हा खेळ सुरू असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. काय नेमकी याबद्दलची माहिती?
नक्कीच अजिंक्य, आपण बघायला गेलं तर डहाणूतील सेंट मेरीस या स्कूलमधील हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. या स्कूलमधून विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी असलेली खाजगी वाहनं जी आहेत त्या खाजगी वाहनांमधून अगदी धोकादायक पद्धतीने या विद्यार्थ्यांचा प्रवास जो आहे तो सुरू आहे. 20 पेक्षाही अधिक विद्यार्थी जे आहेत ते एका ओमनी कारमधून घरून आणले जातात आणि पुन्हा घरी सोडले जातात. त्याच्यामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं धक्कादायक बाब जी आहे ती समोर आलेली आहे. एकूणच आपण बघायला गेलं तर आपण जेव्हा हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस जवळपास चालकाच्या बाजूला 5 ते 6 विद्यार्थी लहान बसले होते, जे अगदी त्याच्या कुशीत देखील बसले होते.
हां,
मात्र जेव्हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस हे विद्यार्थी जे आहेत ते या चालकाने खाली उतरवले रस्त्यातच आणि त्याच्यामुळे कुठेतरी शाळा प्रशासन असेल किंवा मग पालक असेल तेही कुठे या सगळ्याकडे दुर्लक्ष करत आहेत का सवाल जो आहे तो या निमित्ताने उपस्थित केला जातो. मोठ्या प्रमाणावर डहाणू शहरातूनच ही वाहतूक होत असताना या ठिकाणी पोलीस चौकी देखील आहे, मात्र कुठेतरी आरटीओ विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांचंही या सगळ्या धक्कादायक गोष्टींकडे दुर्लक्ष जे आहे ते होताना पाहायला मिळत आहे. कारण की अपघात किंवा काही दुर्घटना दुर्दैवाने घडली तर त्यात मोठी जीवितहानी होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाहीये. कारण की आपण जे व्हिडिओमध्ये बघतोय त्या पद्धतीने जर अपघात झाला तर ते विद्यार्थी त्या वाहनातून बाहेरही निघू शकत नाही, अशा पद्धतीने ते कोंबून भरले जातात. कुठेतरी शाळा प्रशासन असेल किंवा पालक असतील यांचं सुद्धा या सगळ्या धक्कादायक गोष्टींकडे जे आहे ते लक्ष हवं. मात्र प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाहीये. ग्रामीण भाग आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची आरटीओ विभागाची किंवा पोलीस प्रशासनाची परवानगी न घेताच या खाजगी वाहनांमधून राजरोसपणे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची वाहतूक जी आहे ती अवैधरित्या सुरू आहे.
हां, ठीक आहे राहुल, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
अजिंक्य.